Vasai विरारकरांची मंगळवारची सकाळ ही जलमय स्वरूपात झालेली आहे, कारण हवामान खात्यानं पालघर जिल्ह्याला रेड अलर्ट दिल्यामुळे संपूर्ण शहरात जोरदार रात्रभर पाऊस पडला आणि सध्या मी उभा आहे वसंत नगरी रोडवर आणि वसंत नगरी रोड हा संपूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. रात्रभरात मुसळधार पाऊस झाला आहे आणि त्यामुळे अशी अवस्था झालेली आहे. तरीही या पाण्यामध्ये वाट काढत लोक जात आहेत. अशीच अवस्था वसंत नगरी असेल, एव्हरशाईन रोड असेल, नालासोपारा असेल, या परिसरात पाणी भरलेलं आहे. एकीकडे शाळाला आणि कॉलेजला सुट्टी डिक्लेअर करण्यात आलेली आहे, त्यामुळे रस्त्यावरची वाहतूक थोडीशी कमी आहे. ट्रेन देखील दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावत आहेत. अनेक गाड्या ज्या आहेत की पाण्यामध्ये बंद पडलेल्या आहेत. पाण्यातून मार्ग काढत लोक हे बाहेर पडत आहेत. रेड अलर्ट दिल्यानंतर की हवामान खात्याने सांगितलं होते की आवश्यकता असेल तरच घराच्या बाहेर पडा, परंतु अनेक ऑफिसेस चालू आहेत. तर अशीच अवस्था जी आहे की नालासोपारा आणि विरार परिसरात अनेक सकल भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साठलेलं आहे. पाणीच पाणी चोहीकडे अशी अवस्था जी आहे की वसई विरार परिसरात झालेली आहे. त्यामुळे आवश्यकता असेल तरच घराच्या बाहेर पडा. अनेक सकल भाग जे आहेत की पाण्याखाली गेलेले आहेत. कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये म्हणून सर्व तातडीचे विभाग जे आहेत रस्त्यावर दिसत्या दिसतील असं सांगितलं होतं, परंतु महानगरपालिकेचे कुठलेही कर्मचारी अजून तरी रस्त्यावर नाही आहेत. सध्या वसई विरारकरांसाठी आनंदाची बातमी म्हणजे अजून अद्याप तरी लाईट गेलेली नाही, परंतु असाच पाऊस पडत राहिला तर हे पाणी हे मुख्य रस्त्यावर जाईल आणि मोठ्या प्रमाणावर जे आहेत की लोकांचे हाल होऊ शकतात. अनेक सकल भागाची दुकानं आहे, त्या दुकानामध्ये देखील पाणी गेलेलं आहे. आता उभा मी आहे एव्हरशाईन रोडला, म्हणजे हा रोड जो आहे मधुबनला जातो आणि इकडचा रोड जो आहे नालासोपाराला जातो. त्या ठिकाणी जर पाहिलं तर कशा प्रकारे पाणी साठलेलं आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं तर पोलिसांचं जे आहे कार्यालय आहे, गुन्हे प्रकटीकरण शाखा म्हणजे क्राईम युनिट दोनचं ऑफिस आहे आणि त्या ऑफिसमध्ये देखील पाणी गेलेलं आहे, म्हणजे इतका पाऊस पडलेला आहे. महानगरपालिकेने नऊ करोड रुपये खर्च करून जो आहे की हा रोड उंच केला होता, त्यामुळे हे नऊ करोड रुपये पूर्णपणे पाण्यात गेले आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण महापालिकेने सांगितलं होतं की हा एरिया खाली आहे त्यामुळे पाणी साचतं, परंतु या रोडची अवस्था बघा, त्या गाड्या पूर्णपणे पाण्याखाली गेलेल्या आहे, मोटरसायकल असतील, फोर व्हीलर असतील, पोलिसांचं कार्यालय देखील पाण्याखाली गेलेलं आहे. त्यामुळे सध्या वसई विरारकरांचे हाल बेहाल होऊ शकतात. लव आता लवकरच पावसाने विश्रांती घेतली नाही तर अनेकांच्या तळमजल्याच्या घरात पाणी जाऊ शकतं. काय पावसाची अवस्था आहे आपण आणखीन पाहू.